विधानसभा निवडणुकीतील शरद पवार यांची अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक गर्दीची प्रचार सभा बुधवारी भोसरी गावजत्रा मैदानावर झाली. नेत्यांची तडाखेबंद भाषणे आणि अलोट गर्दीमुळे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या घटक पक्षाचे उमेदवार अजित गव्हाणे यांची बाजू भक्कम झाली. महायुतीमधील भाजपचे उमेदवार आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात भोसरी मतदारसंघात इतक्या मोठ्या प्रमाणावर असंतोष खदखदत होता, म्हणून हे जनमत एकवटल्याचे दर्शन झाले. लाखाच्या लीडने जिंकणार अशा वल्गना करणाऱ्या आमदार महेश लांडगे यांना अक्षरशः धडकी भरवणारी अत्यंत उत्स्फूर्त गर्दी या प्रचार सभेला झाल्याने गव्हाणे यांच्या विजयावर आत्ताच जवळपास शिक्कामोर्तब झाल्यास जमा आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरस निर्माण झाली आहे. आमदार लांडगे यांच्या विरोधात गव्हाणे अशी सरळ लढत आहे. आमदार लांडगे यांनी पहिल्यापासून विकास कामांची जंत्री वाचत प्रचार केला. दुसरीकडे गव्हाणे यांनी 10 वर्षाच्या कारकिर्दीत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार कुठे कुठे झाला याचा पाढा वाचला. 70 लाखाचा पादचारी पूल 7 कोटींना, भामा आसखेड जॅकवेल प्रकरणात 30 कोटींची लूट, छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकातही कोट्यावधींचा भ्रष्टाचार, संतपीठ नावाखाली खासगी संस्थेच्या सीबीएसई स्कूलची दुकानदारी, अर्बन स्ट्रीट फुटपाथ, मोशी कचरा डेपो, शहरातील सर्व सांडपाणी प्रक्रियेचा ठेका आदी कंत्राटात किती मलिदा खाल्ला याचा लेखा जोखाच गव्हाणे यांनी मांडला. भाजपच्या आमदारांनी शहर कसे वाटून घेतले त्याचे नमुनेदार उदाहरण सर्वांना भावले. माजी आमदार विलास लांडे पाटील यांनी सर्व प्रचाराची सूत्रे हातात घेतल्याने त्यांच्या संदिग्ध भूमिकेवर पडदा पडला. साहेबांच्या बरोबरीने दादांच्या राष्ट्रवादीसह काँग्रेस, शिवसेना आणि भाजपातील नाराज माजी नगरसेवकांचे पाठबळ हे अजित गव्हाणे यांच्यासाठी एकवटल्याने त्यांचे पारडे जड झाले. शिवसेनेच्या रणरागिणी सुलभा उबाळे आणि भाजपमधून नव्याने पक्षात आलेले रवी लांडगे यांनीही भ्रष्टाचारावर जोरदार प्रहार करत भोसरीसह आजवरच्या सर्व प्रचार सभा गाजवल्या. भाजपच्या नाराज नगरसेवकांची तसेच अजितदादांच्या राष्ट्रवादीतील माजी नगरसेवकांची मोठी फौज गव्हाणे यांच्या मागे ठामपणे उभी राहिल्याचे चित्र सभा मंचकावर दिसले. खुद्द शरद पवार यांनी भाषणात भाजप सरकारच्या योजनांचे वाभाडे काढले. आमदारांचा पाय घसरल्याने दिशा बदलली. सर्वांनी मिळून आरोपांच्या फैरी झाडल्या आणि कठोर टीकेचा प्रहार केल्याने आमदार लांडगे यांचा पाय घसरला. दिघी येथील प्रचार सभेत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत त्यांनी स्वतः "मी खूप सहन केले, काय करायचे ते प्रहार माझ्यावर करा, कार्यकर्त्यांवर नको, राजकारण हा माझा पेशा नाही, मूळचा महेश लांडगे पुन्हा आणायला लावू नका" असे म्हणत इशारा दिला. 20 तारखेनंतर माझ्याशी गाठ आहे अशा शब्दात धमकावले. तिथेच गाडी फसली आणि संपूर्ण प्रचाराची दिशा बदलली. आमदारांच्या त्या संतप्त भाषणाची क्लिप मतदारसंघात प्रचंड व्हायरल झाली आणि गावकी भावकीपासून सगळे वारे फिरले.
माझ्याबद्दल चुकीच्या अफवा बिंदास करा, त्याला मी उत्तर देईन. पण जर माझ्या कार्यकर्त्याला कुणी काय बोललं तर 20 तारखेनंतरचा महेश लांडगे डोळ्यासमोर ठेवा. माझा पिंड राजकारणाचा नाही, माझा पिंड राजकारणाचा नाही, मी परत सांगतोय तुम्हाला.
माझा पिंड राजकारणाचा नाही हे का सांगतोय, तर मी माझ्या राजकारणाची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी मी चुकीचं काम करत नाही. आणि 20 तारखेपर्यंत जर तुमच्यात बदल नाही झाला, मी माझा मागच्या 10 वर्षातला स्वभाव बदलून टाकणार आहे. मी एक एक माणूस फार जपतो, फार जपून कमवलेला माणूस आहे माझा एक एक या भोसरी मतदारसंघातला. फार जपून म्हणजे फार त्याचा मन म्हणजे मी एक एक माणूस जपताना किती प्रयत्न करतोय, माझे किती कष्ट जातात माझं मला माहिती आहे. आणि त्या माणसाला जर त्रास होत असेल तर मग माझी पण मर्यादा मी सोडून देईल, माझी पण मर्यादा मी सोडून देईल. त्याच्याकडं न्याय आहे, पाहतोय तो, पाहतोय तो. आणि माझ्या शांततेचा अंत पाहू नका.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आमदारांचे नाव न घेता बकासुराची उपमा देत केलेले भाषण सुद्धा अत्यंत प्रभावी ठरले. ते तुफान व्हायरल झाले.
आणि रस्त्याच्या अलीकडे 4200 आणि पलीकडे 4200 म्हटल्यानंतर सर्वसाधारण महाराष्ट्रात फिरताना असा आकडा सांगितला की आधी कार्यकर्ते कॅल्क्युलेटर काढतात आणि 10% मारतात. गंमत अशी झाली का 4200चे 10% काढले तर 420 होते. आणि आता हे 420 जी वृत्ती आहे ही जर आपल्याला टाळायची असेल, जर या वृत्तीला आता रामराम करायचा असेल तर फार महत्वाची गोष्ट आहे, या निवडणुकीमध्ये आपल्याला डोळे उघडे ठेवून काम करावं लागेल. पण आपण आजूबाजूला बघितलं तर अंत बकासुराचा झाला असला तरी बकासुराच्या प्रवृत्तीचा काही अजून अंत झाला नाही.
मतदारसंघातील ही कुस्ती सुरुवातीला आमदार लांडगे चितपट करतील असे चित्र होते. आता ते अगदी पालटलेले दिसले. शरद पवार यांच्यासारखा वस्ताद आपले शागिर्द अजित गव्हाणे यांच्यासाठी भोसरीच्या आखाड्यात उतरल्याने रंगत वाढली. आता प्रचार टिपेला पोहोचला असून अटीतटीची लढाई आहे. भोसरीत मॅन, मनी, मसल पॉवरची चर्चा वेगात आहे. मताला 3000 रुपये भाव फुटल्याची वदंता आहे. एका रात्रीतून राजकारण बदलू शकते. आता पुढचे 4-5 दिवसात आणखी काय खेळ्या डावपेच होणार त्यावर 23चा निकाल अवलंबून आहे. एक मात्र नक्की, आज मितीला मैदानात शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ ठरल्याने अजित गव्हाणे काकणभर सरस आहेत. शरद पवार यांच्या एकाच प्रचार सभेला हा सर्वात मोठा चमत्कार आहे.